मग ते मॉडेल तुम्ही पहिले करा ना, सादर करा.
धोरण जाहीर करा आणि त्याच्यानंतर पुढचं
मी काय म्हणतो साहेब, 8 वर्ष झाले, 8 वर्ष झाले हा रोडचा विषय चालू आहे. 8 वर्षात तुम्ही कुठल्या जागेवाल्यांना बोलवलं का दुकानवाल्यांना बोलवलं मीटिंगसाठी? सांगा बाबा, तुमची जागा आम्ही अक्वायर करतो या दुकानवाल्यांना.
मला माहिती आहे, आपण तुम्ही जरा माहिती घेतो.
पण रोडचं नोटीस काढा ना.
8 वर्षात
नोटीस तुम्ही काढा, केव्हा काढलेली नोटीस?
8 वर्षात.
हा, बरोबर आहे.
आम्हाला ही दुकानं फुकट मिळालेली नाही. आम्ही जमिनी विकून दुकानं घेतलेली आहे.
हा, आम्ही पण पैसे घेऊन बघायच्या पहिले तुमचं प्रोव्हिजन काय ते सांगा ना आम्हाला.
सर्वे करा तुमचं.
तसं नाही, असं थोडी आहे. मग 8 वर्ष काय करताय तुम्ही?
आम्हाला क्लिअर करा.
असं थोडी आहे. 8 वर्ष काय केलं तुम्ही सांगा ना मग.
झालेला
2016 पासून हा विषय चालू आहे. असं कसं काम करून द्या म्हणजे तुम्ही काय दादागिरी करणार का?
दादागिरी कुठे करतो? तोडायला थोडी आलोय.
हा, नीट बोला.
पुढे असा रस्ता सर्वे करा, पण आम्ही बिलकुल पण रस्ता होऊन देणार नाही.
सर्वे काय, सर्वे असं होणारच नाही.
आणि तुम्हाला हायवे करायचा आहे का तो?
पहिले महापालिकेच्या समोरचा तर करा.
कुठे रस्ता आहे कल्याणमध्ये सांगा मला.
80 फूट तो आहे का 80 फूट?
ही बाजारपेठ आहे.
महापालिकेच्या समोर आहे 80 फूट?
ही बाजारपेठ आहे, हायवे नाही हा.
तिथे का इथंच होते.
एकाला उत्तर देऊ द्या.
हा, ठीक आहे. महापालिकेच्या समोर 80 फूट.
तुम्ही काय म्हणता, चार माणसं राहतात.
साहेब, ऐका ना, ऐका.
एक मिनिट, त्यांचं उत्तर देतो मी.
मी तुम्हाला सांगतो साहेब, त्याच्यामध्ये काय झालं, लोकांमध्ये अतिशय रोष आहे. त्याचं रोष असण्याचं कारण काय आहे की लोकांना निश्चित कळत नाही की तुम्ही काय करता. तुमच्याकडून एक चूक होते की तुम्ही लोकांशी संपर्कात व्यवस्थित नाहीये.
त्यासाठीच आम्ही आलो उतरलो.
हे ऐका, लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले की बाबा चला, हा रस्ता मोठा झाला पाहिजे आणि हा कल्याण पूर्वेच्या विकासासाठी महत्वाचा आहे. इथपर्यंत आम्ही सगळं मान्य करतो. राहिला विषय महापालिकेकडनं काय पुढे होत आहे, क्लस्टर, क्लस्टर, त्या क्लस्टरमध्ये तुम्ही काय करताय या गोष्टी आम्हाला कळत नाही. आणि त्याच्यामुळे या लोकांचा जो राग येतोय ना, ज्या लोकांना रोष आहे तो त्याच्यासाठी आहे.
त्यांना विस्थापित होते त्याची भीती आहे.
आता तुम्ही त्यांना व्यवस्थित माहिती द्या.
आम्हाला मिळणार नाही. ह्या गोष्टी तुम्हाला आम्ही सर्व रिप्रेझेंट
अरे, आज भी कितने लोग आपका वो क्या बोलते हैं, प्रमाण पत्र लेके घूम रहे हैं। किसको फिजिकल पोजीशन मिला क्या? बात करते फालतू वाला. कितने जन का मैं बताऊं आपको?
ठीक है, जिसके पास है ना वो लेके आओ.
समझे कि नहीं? लेके आओ म्हणजे क्या? कितने जन का बताओ इनको उदाहरण दूं मैं?
करायला काय बाजारपेठ आहे ही.
फालतू वाला बात कर रहे हैं आप लोग. आराखडा तैयार नहीं, कुछ नहीं, आ जा रहे घूमने के लिए.
काय माहितीये का?
गार्डन है क्या घूमने के लिए?
त्याला पुढं ग्रीप आहे का पुढं जायला?
पुढे जायचं काय प्रयोजन आहे? शेवटी लोकांना पायी पायी जायचं.
कुठं आहे का? इथंच संपतोय ना रस्ता, स्टेशनचा रस्ता इथंच संपतोय ना.
कधी करणार?
साहेब, ऐका ना, काय माहितीये का?
पहिले तुम्ही सगळं प्लॅनिंग बनवा ना.
ऐका, याच्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या कल्याण पूर्वेसाठी, ऐका ना साहेब, दोन गोष्टी महत्वाच्या झाल्या.
पहिले प्लॅनिंग बनवा आणि त्याचं हे करा. आम्हाला आराखडा द्या आणि त्यानंतर
एक तर क्लस्टर आलं. क्लस्टर कशासाठी आलं की लोक विस्थापित होऊ नये म्हणून आलं. दुसरी गोष्ट म्हणजे हा रस्ता जो आहे 24 मीटरचा जो करण्यात आला, तो इतक्या विक्रमी वेळात केला, हे सुद्धा आमच्यासाठी भल्याचं काम आहे. परंतु काय होतंय, महापालिकेने क्लस्टरसाठी पुढाकारच व्यवस्थित घेतला नाही. 4-5 वर्ष झाली क्लस्टर येऊन, तुम्ही लोकांनी त्याच्यावरती काही कारवाईच केली नाही. त्याच्यामुळे लोक भडकतात.
रस्त्यासाठी आमची अडचण नाही, तुम्ही रस्ता बनवा, पण त्या लोकांना तिथंच प्रस्ताव
कळलं? तुम्ही आहे ना, एवढा एवढा चांगला प्रकल्प, ऐका, एवढा चांगला प्रकल्प साहेब इकडे आलाय आणि तो तुमच्या नाकर्तेपणामुळे,
आम्हाला माहिती तुम्ही रस्ता
अकार्यक्षमतेमुळे हा राहू नये ही आमची काळजी.
मी काय बोलतो, आम्हाला पण माहिती का तुम्ही रस्ता बनवल्यानंतर आमच्या दुकानाच्या किमती वाढ
आता तू तू म्हणतो तुम्ही करणार, इतर लोकांना पण बोलले पाहिजे किंवा त्यांना बाइंडिंग करा.
मी तर म्हणतो मी.